नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि उर्वरित पैसे आज मिळणार का, तर या संदर्भात आदितीताईंनी नेमकंच एक ट्विट केलेलं आहे. तर त्यांनी त्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आज सकाळीच महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे आणि ट्विट मध्ये नेमकी काय माहिती दिलेली ते आपण बघूया. तर लाडक्या बहिणींनो, याच्या अगोदर आपल्याला चोवीस, पंचवीस आणि काल सव्वीस जानेवारी या तीन दिवस सलग पैसे आपल्या खात्यावर जमा झालेले आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळालेले आहे, तर काही लाडक्या बहिणींना दहा हजार पाचशे म्हणजे संपूर्ण सात हप्त्याचे पैसे मिळालेले आहे. परंतु अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना फक्त जानेवारीचे पंधराशे मिळालेले आहे आणि जे काही सहा हप्त्याचे जे काही पैसे आहे तर ते नऊ हजार रुपये अजूनपर्यंत मिळालेले नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी विचारणा करत आहे की आमच्या खात्यावर हे उर्वरित जे काही नऊ हजार रुपये आहे तर ते कधी जमा होणार आहे. त्याचबरोबर अशाही लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजून या योजनेचा एक रुपया आलेला नाही, त्यांचा फॉर्म मंजूर आहे परंतु पैसे मिळालेले नाही, तर त्यांना एकंदरीत दहा हजार पाचशे लाभ मिळणे अपेक्षित आहे. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी नेमकी पैसे जमा होण्याची तारीख शेवटची कोणती होती आणि त्यानुसार किती लाडक्या बहिणींना पैसे देण्यात आलेले आहे आणि आता हे उर्वरित पैसे जे आहेत तर ते नेमके कधी मिळणार आहे, तर या संदर्भातील माहिती पुढे बघूया. तर बघा, आदितीताईंनी जे काही ट्विट केलेलं आहे आज, तर त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला सुमारे एक कोटी एकतीस लाख महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे. बघा, पंचवीस तारखेला जवळपास एक कोटी एकतीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे पंचवीस जानेवारीला. त्यानंतर आतापर्यंत सुमारे दोन कोटी एक्केचाळीस लाख लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या पॉइंट्स मध्ये म्हटलेलं आहे की आतापर्यंत दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. अर्थात महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या म्हणण्यानुसार की ज्या काही लाभार्थी महिला आहेत तर त्या साधारणतः अडीच कोटी महिला होत्या, तर त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आतापर्यंत हे पैसे जमा झालेले आहे. आणि पुढचा महत्त्वाचा पॉइंट आहे की सव्वीस जानेवारी पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे कालचा जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचा शेवटचा दिवस होता आणि या संदर्भात मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की आज शेवटचा दिवस आहे. त्यानंतर आता सोमवारपासून म्हणजे आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर आता लाडक्या बहिणींनो, आदितीताईंनी तर सांगितलेलं आहे की सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होतील, परंतु अनेक लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्या खात्यावर फक्त डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे उर्वरित जे काही सहा हप्त्याचे जे काही पैसे आहेत तर ते अजूनपर्यंत जमा झालेले नाही. तर आता ते पैसे कधी जमा होणार? कारण आता आदितीताईंच्या म्हणण्यानुसार सव्वीस जानेवारीपर्यंतच हे पैसे खात्यावर जमा होणार होते. त्यानंतर पुढचे पैसे जमा होण्यासंदर्भात कोणतीही माहिती त्यांनी दिलेली नाही. अर्थात सव्वीस तारखेनंतर म्हणजे आजची सत्तावीस तारीख आहे, तर आजपासून हे वितरण पैशाचं बंद झालेलं आहे. तर त्यामुळे आता हे उर्वरित पैसे आपल्याला कधी मिळणार आणि मिळतील किंवा नाही तर ते पाहणं गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी काय करावं लागेल की एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जावं लागेल आणि वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी लॉग इन करून आपल्या फॉर्मचं जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस तपासणं अतिशय गरजेचं आहे. कारण त्या स्टेटसमध्ये आपल्याला माहिती मिळणार आहे की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले होते, परंतु ते पैसे कॅन्सल कशामुळे झाले, तर त्याचा जो काही रिमार्क आहे तर तो रिमार्क त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तिथेच आपल्याला सगळी माहिती मिळणार आहे की नेमके आपल्या खात्यावर जे पैसे का कॅन्सल झालेले आहे. तर त्यासाठी विविध कारणं दिलेली आहेत, तर ती कारणं एकदा शोधून काढा आणि स्क्रुटिनीमध्ये जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर आपल्याला या योजनेचे पैसे मिळणार नाही. आणि जर त्यांनी आपल्याला अपील करायचं सांगितलेलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अपील करावं लागणार आहे. अर्थात जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे तर ते डॉक्युमेंट आपल्याला परत त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. अपलोड केल्यानंतर परत त्या डॉक्युमेंटचं काय होणार आहे की ते डॉक्युमेंट चेक होणार आहे आणि ते डॉक्युमेंट चेक केल्यानंतर जर आपले डॉक्युमेंट योग्य असेल, पात्र असेल तरच आपल्या खात्यावर जे काही उर्वरित पैसे आहे तर ते उर्वरित पैसे जमा होणार आहे. कारण महिला व बाल विकास विभागाला असं आढळून आलेलं आहे की बन्या-, बऱ्याच लाडक्या बहिणींनी अयोग्य डॉक्युमेंट वापरून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे जी काही स्क्रुटिनी होत आहे, फॉर्म चेकिंग होत आहे, तर त्या फॉर्म चेकिंगमध्ये होऊ शकते की आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो आणि त्यासाठी जे काही फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे किंवा कोणते डॉक्युमेंट्स मागितलेलं आहे तर त्याचं पण कारण दिलेलं आहे. त्यामुळे एकदा ते एकदा चेक करून घ्या, तरच आपल्याला कळेल की आपल्याला डॉक्युमेंट कोणता अपलोड करायचा आहे आणि ते डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतरच आपले जे काही उर्वरित लाभ आहेत ते आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका. जे काही सांगितलेलं आहे त्यानुसार वेबसाईटवर जा आणि त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी चेक करून घ्या, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे मागील पैसे पण जमा होतील आणि पुढील पैसे पण जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, आता हे जे काही उर्वरित पैसे आहेत ते नेमके कधी जमा होतील? जर आपण या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या तर आपल्या खात्यावर जो काही फेब्रुवारीचा हप्ता आपल्याला मिळणार आहे तर त्या फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये हे सगळे पैसे जमा होणार आहे आपल्या खात्यावर. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होण्या अगोदर आपल्याला हे जे काही अगोदर सांगितलेले वेबसाईटवर जाऊन जी काही कामे सांगितलेली आहे ती पूर्ण करावी लागणार आहे, तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. आणि लाडक्या बहिणींनो, आज मात्र कोणतेही पैसे येणार नाही, कारण आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही फक्त हा निधी चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तीन दिवसापर्यंतच लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा केलेला आहे. सत्तावीस पासून निधी आपल्या खात्यावर जमा होणार नाही, याची काळजी घ्या. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थी महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.